दातांनी ना करू इथल्या कडेच्या करा, दात नाही तर बाहेर येतील. आता हे करा.
दात बाहेर येते.
<laughs> डेअरिंग केलेली आहे.
तर चला आपण सुरुवात करूया.
स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पूनम अँड Abhijeet, ज्यावर आपण दाखवतो
फूड, ट्रॅव्हल अँड लाईफस्टाईल.
हे तीन प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात. मागचा जो व्हिडिओ होता तो भीमथडी जत्रेचा होता, खूप मस्त प्रतिसाद दिला, आवडला आपल्याला. आता आपण एक महिन्यानंतर ऑलमोस्ट व्हिडिओ बनवत आहोत, तर आपण जाणार आहोत एका पुण्यातल्या स्पेशल ठिकाणी.
येस, आपण एकदम अशा वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत ज्याच्यामध्ये आपण पूर्वी गेलेलो नव्हतो. आपण आपल्या चॅनलवरती फिशचे व्हिडिओ बघितले, त्याला तुम्ही उदंड प्रतिसाद दिला आहे. त्याच्यानंतर चिकनचे व्हिडिओ बघितलेत, बाकी सगळे व्हेज थाळीचा व्हिडिओ बघितले. पण आज पहिल्यांदाच आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत खेकडे. तर आज आपण जाणार आहोत प्रथमेश खेकडे स्पेशल हॉटेलमध्ये, जे शिवणे येथे आहे. तर आता तुम्ही आमच्यासोबत चला, इथेच बडबड करत बसत नाही, तिकडे गेल्यावरती तुम्हाला सगळं बघायला मिळेल.
<laughs> वेळ झाली, आत्ता वाजलेले आहेत 2, तर भुकेची पण वेळ झालेली आहे.
प्रचंड भूक लागलेली आहे.
तर आपण आता जाऊया डायरेक्ट त्या ठिकाणी आणि भेटू तिकडे जाऊ.
Yes, bye. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता प्रथमेश खेकडा स्पेशल या ठिकाणी. अतिशय मस्त असं क्लायमेट आहे आणि अतिशय सुंदर असं अम्बियन्स आहे. तिकडे बघू शकता एवढी इथे गर्दी आहे. आणि राईट हँड साईडला तुम्ही बघितलं तर खडकवासला बॅकवॉटरचं तुम्हाला पाणी दिसेल. तर साधारणपणे आम्हाला इथे यायला अर्धा तास लागला. कुडजे या गावात हे आहे, म्हणजे पुण्यापासून साधारण 40-45 मिनिट्स तुम्ही धरून चाला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन बघूया नक्की काय काय इकडे मिळतंय.
तर आता आपण प्रथमेश खेकडा या हॉटेलचे जे ओनर आहेत आपण त्यांच्याबरोबर थोडंसं बोलूया. नमस्कार दादा, आपलं हे हॉटेल खूपच आम्ही फेसबुकवर म्हणजे बघितलं, त्याचे पोस्ट खूप भारी होते, त्यामुळे आम्ही इकडं आलो.
नमस्कार.
आणि हे कधीपासून तुमचं हॉटेल सुरू आहे?
हॉटेल ॲक्च्युली आमचं 15 वर्षापासून आहे, पण ते दुसऱ्या ठिकाणी होतं, छोटं होतं.
ओके, हां हां,
तर आम्ही आता एक 8 महिने झाले शिफ्टिंग करून इथं आणलेलं आहे आणि चांगलं मोठ्या स्वरूपात आणि एकदम छान बनवलेलं आहे.
ओके. छान असा परिसर आहे आणि तुमचं नाव म्हणजे हॉटेलच्या नावातच खेकडा आहे, तर खेकडा हे स्पेशल आहे, राईट?
हो, बरोबर.
आणि खेकड्याबरोबर अजून काय काय म्हणजे तुम्ही व्हरायटीज आहे?
स्पेशालिटी खेकडा. आम्ही नॉनव्हेजमध्ये सर्व प्रकार देतो इथं. मटन, चिकन, फिशमध्ये पण भरपूर प्रकार आहेत. खेकडा तर आहेच.
वा, म्हणजे खेकड्याबरोबर चिकन मटन हे तर आहेच, आणि स्पेशालिटी खेकडा आहे तुमची. त्याच्यातली कुठली डिश खेकड्याची?
खेकडा फ्राय आम्ही काळ्या मसाल्यातला देतो आणि लोकांना खूप आवडतो तो.
काळ्या मसाल्यामध्ये. चला आता राहत नाहीये, आता जायला पाहिजे, आपण खाऊ कसं काय आहे ते बघूया.
चालेल, नक्कीच.
चालेल, धन्यवाद.
बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा व्ह्यू आहे. म्हणजे जर तुम्हाला पुण्यापासून लॉंग ड्राईव्ह करून यायचं असेल तर इथे येऊन फक्त खाऊन एन्जॉय करून तुम्ही जाऊ शकता. Beautiful climate.
तर मेन्यू कार्ड आलेलं आहे. मेन्यू कार्डमध्ये बघू काय काय मेन्यू आहे त्यांचे. तुमचं आमचं नातं काय, हॉटेल प्रथमेश खेकडा फ्राय, लय भारी. आता हॉटेल प्रथमेश खेकडा यांच्या किचनमध्ये जाऊन आपण बघूया की खेकडा किंवा चिकन फ्राय किंवा मटन हे बनतं कसं बनतंय का इथे.
हे खेकडा सूप आहे.
हे खेकड्याचं सूप बनतंय का? वा, त्या अळणीसारखंच असतं का ते?
हो, येस, आळणीसारखं खेकडा सूप बनतं.
ओके.
या साईडला बनते chicken soup, chicken Malvani.
Chicken Malvani पण इकडे बनतंय. लेग पीस पण दिसतंय मला, सगळं भारी.
या साईडला बनतंय खेकडा, खेकडा मसाला.
इकडे बनतंय खेकडा मसाला,
काय इथे खेकडा फ्राय बनतो.
इथे खेकडा फ्राय. वा,
याच्यामध्ये मासे आणि
इथे सुरमई फ्राय झालेला दिसतोय आणि इथे प्रॉन्स आहे, पॉपलेट आहे, प्रॉन्स कोळीवाडा.
हा सर्विंग काउंटर, प्रॉन्स कोळीवाडा,
वा,
हा प्रॉन्स कोळीवाडा. या साईडला भाकरीचं सेक्शन आहे. तांदूळ भाकरी, ज्वारी भाकरी आणि बाजरी भाकरी.
भाकरीचं सेक्शन आहे. बाजरी भाकरी, ज्वारी आणि तांदूळ या तीन टाईपच्या भाकऱ्या इथे मिळतात.
तांदूळ भाकरी, ज्वारी भाकरी या डिश बनतात. इथे पॉपलेट आणि हा प्रॉन्स कोळीवाडा, प्रॉन्स कोटिंग आहे.
आणि हे आहेत
हे कच्चे खेकडे
कच्चे खेकडे आहेत. वा,
नाही, हा खेकडा रस्सा.
अच्छा, हा खेकडा रस्सा आहे.
हो, याच्यामध्ये थोडेसे खेकडे पण आहेत. हा खेकडा आहे याच्यामध्ये आणि ह्यामध्ये चिकन, त्यामध्ये चिकन, हा सगळं चिकन रस्सा.
फुल काळा रस्सा एकदम खटाखट जबरदस्त.
आणि याच्यामध्ये चिकन सूप आहे, mutton soup, Chicken mutton.
हे chicken mutton soup. अशा पद्धतीचं किचन आहे. वेगवेगळे आयटम इथे बनत आहेत आणि एवढ्या पटकन सर्व पण होतात. तर इथे पण काहीतरी बनलेलं आहे. हे काय चिकन फ्राय का?
हे चिकन मालवणी,
चिकन मालवणी. ओके, मग अशी बघितलेलं.
मालवणी.
चिकन आहे आणि ह्या साईडला खेकडा कबाब. इथं आता रेडी होऊन आले ते खेकडा कबाब.
हे बनलेलं खेकडा, खेकडा कबाब.
खेकडा कबाब. कबाब.
वा.
तंदुरी रोस्टमध्ये येतो, तंदूरमधून येतो खेकडा कबाब.
हां हां, ओके.
अशा सगळ्या व्यवस्थित.
सो ह्यांच्याकडे असे कॉटेज पण आहेत. जर का तुम्ही फॅमिली रूम स्वतंत्र हवी असेल तुम्हाला तर बघा अशी पण यांच्याकडे सिस्टीम आहे. आणि असे किती कॉटेज आहेत? 5 कॉटेज आहेत. ओके, वा. म्हणजे प्रायव्हेट सर्विंग तुम्हाला हवं असेल तर. तर आपण वर जाऊया.
इथं सगळ्यात जास्त मजा येते बस.
या बाजूला वरच्या भागात पण सिटिंग आहे आणि इकडे आपण आलेलो आहोत. बघ, या बाजूला ही फॅमिली ग्रुपसाठी आहे म्हणजे.
बर्थडेच्या पार्टी वगैरे आपण इथे करतो. एक 40 लोकांची सिटिंग लागते इथे.
हां हां, वा.
40 लोकांची बर्थडे पार्टी एकदम व्यवस्थित.
हो, वा. आणि टोटल किती कपॅसिटी आहे इथे?
टोटल 160 लोकांची आहे, पण आपण जास्त बसवली तर 190 पर्यंत लोक बसू शकतात.
मस्त, वा, खूप सुंदर. मला खूप आवडलंय. म्हणजे पुण्याबाहेर जर का ज्यांना यायचं असेल, टाइम स्पेंड करायचा असेल आणि दुपारच्या वेळेस जेवायचं असेल, परफेक्ट स्पॉट आहे. आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत चालू असतं?
संध्याकाळी आपलं 10:30 पर्यंत ऑर्डर घेतो.
हां हां, 11:30 पर्यंत.
टेबल जाताना 11:30 पर्यंत आम्हाला चालूच ठेवायला.
वा, संध्याकाळी एक वेगळं वातावरण असेल इथे.
संध्याकाळी इकडं काय सांगायचं,
<laughs> तो दुपारी भारी का संध्याकाळी भारी?
सगळ्यात जास्त तुम्हाला संध्याकाळी भारी वाटतं.
संध्याकाळी.
दुपारी तर आहेच गार हवा, किती गरम असलं तरी इथं गार हवा असते.
हां हां. तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, हे दादाच सांगते. शनिवारी मी काल ऐकलं, शनिवारी किती तुमचे खेकडे किती किलो प्रमाणात आणले गेले होते?
आपल्या शनिवारच्या आता काल खेकडा आणलं होतं 250 किलो.
काय?
सकाळी 250 किलो खेकडा आला तर संध्याकाळी एक खेकडा पण बघायला तिथं उरला नव्हता.
<laughs> पण तो पुरला का टाइम पर्यंत?
उरला नाही, 7 वाजताच खेकडा संपून गेला होता सगळा.
हा. बापरे. जर का खेकडा खायचा असेल तर लवकरात लवकर प्रथमेश हॉटेल खेकडा या ठिकाणी तुम्ही भेट द्या. आणि आता आपण जेवण बघू कसं आहे. I am sure मी किचनमध्ये गेलो होतो तर एवढा वास भारी येत होता, भन्नाट वास येत होता. तर आता एकदम ताट आपल्या समोर आल्यानंतर कसं वाटतंय ते पण तुम्हाला सांग. धन्यवाद दादा. हे आहे आपण विचारू, भैया कौन सी थाली है?
सर स्पेशल खेकडा थाली है, खेकडा मसाला है, खेकडा रस्सा है, खेकडा सूप है, राइस है इंद्रानी, भाकरी, ज्वारी भाकरी.
हां, ओके ओके ओके. हां हां, ज्वारीची भाकरी एक
हाँ, आप रोटी भी ले सकते हैं, भाकरी भी, कौन सा भी भाकरी ले सकते हैं.
अच्छा,
फुल थपथपीत खेकडा फ्राय दिसतोय, लय भारी वाटतंय.
खेकडा फ्राय
आयुष्यामध्ये पहिल्यांदा खेकडे मी खाणार आहे. आणि मे बी पूनम तू खाल्लेत का अगोदर?
नाही, फर्स्ट टाइमच आहे.
याच्या अगोदर तिन्ही पण नाही खाल्ले. आम्ही दोघं मिळून आयुष्यामध्ये पहिल्यांदा खेकडे खाणार आहोत. तर
खेकडे स्पेशल हॉटेलला आले आणि खेकडे नाही खाल्लं असं होणार नाही, कारण आम्हाला सांगायचंय तुम्हाला की कसं आहे, तर आम्हाला ट्राय तर करावंच लागणार आहे. सो प्रयत्न करतो.
दिसायला एकदम भारी आहे. होप टेस्टही तशीच असणार आहे, कारण जो वास आहे एक नंबरचा वास आहे. मी किचनमध्ये होतो तेव्हा शूट केलं.
काळ्या मसाल्यात केलेलं दिसतंय बघा.
काल
तर चला प्रयत्न करूया.
चला आता सुरू करूया. खायचं कसं, कुठून सुरुवात करायची ते कळत नाही आहे, पण ठीक आहे, will manage. तर आता चिकन फ्राय पण आलेलं आहे. हे मे बी मटन, हे मटन फ्राय आहे and chicken fry with leg piece आहे.
ते मटन आहे.
तर पूनमला काहीतरी सांगायचं आहे.
सांग नाही, ते सांगणार त्यांना आम्ही विचारणार होतो की कसं खाणार आहे, मोठा प्रश्न आहे.
<laughs> ओके
ते एवढं सगळं समोर आहे आणि कुठून सुरुवात करायला कळत नाही. पण इथलं स्पेशालिटी खेकडा आहेत.
नाही, तुम्ही आमचा मसाला खाऊनच फक्त हे होणार आहे.
हा, पहिला मसाला टेस्ट करायचा,
नाही, मसालाच छान आहे आमचा.
ओके,
हातानेच खायचं जाऊ
तर आता लाईफमध्ये फर्स्ट टाइम पूनम.
फोडायचं चावून आहे ना, ते कवटं बाहेर काढायचं, ते आतमध्ये असतं माणसं असतं ते काय.
ते खायचं, हे चावायला लागेल ना, ठीक आहे.
हा, मोठं घ्या ना, नांगा घ्या, नांगा घ्या.
हे
हा, त्याला असं हे करा, दोन्ही हातांनी खायला लागेल, सिंगल हातांनी खाता येत नाही.
नाही का
<laughs>
त्याला इथं क्रॅक करायचं दातानी, इथं इथं ह्या साईडला हे बोट आहे ना, इथं आतमध्ये घाला ते.
इथे? हा,
पुढच्या दातांनी नका करू, इथल्या कडेच्या करा, दात नाही तर बाहेर येतील. आता हे करा.
दात बाहेर येते.
हा, नाही तर ते काय कधी कधी दातात शिरतन लागतं आतमध्ये, तसं नको व्हायला.
आता ह्यातलं काय पांढरं खायचं?
आणि त्यामध्ये पांढरं काम असतं,
अच्छा, मग तुमच्यामुळे आम्हाला समजतं तरी.
ताकद लावून खावं लागेल. कसं काय?
जबरदस्त मसाला तर खूप भारी आहे.
हा, चालू द्या तुमचं.
चला धन्यवाद.
आहे.
अहो, मसाला एवढा अल्टिमेट झाला आणि इतका एकदम तो असा एकजीव झालेला आहे ना की असं मला कंट्रोल नाही होतं. खाऊ द्या पाहिजे, आत्ता शिकलेले मी नव्याने. <laughs>
बघा पूर्ण हात भरलेले आहेत पूनमचे, तेल लागलेलं आहे <laughs> आणि फुल एन्जॉय करत खाते आणि ते पण निसर्गाच्या सानिध्यात.
शिकलेले आहे मी.
तर आता खेकडा माझा खाऊन झालेला आहे. मी तो दाखवला नाही कसा खाल्ला, पण खाल्ला मी.
नाही ना, दाखवायला लागेल, खाऊन दाखवा.
<laughs> पहिले हे चिकन खाऊन बघूया. चिकन पण छान शिजलेलं आहे आणि चिकनचा पीस खाऊया.
मी चॅलेंज देते अभिजितला, खाऊन दाखव.
खूप छान शिजलेलं आहे चिकन. आणि पुढचं <laughs> खाईल मी, खाईल, काही प्रॉब्लेम नाही.
मटन खा मग.
मटन, आता मटन खाऊन बघूया. मटनचा पण पीस चांगला शिजलेला आहे आणि मसाला तर A1 आहे एकदम.
मसाला भारी आहे एकदम.
माउथ वॉटरिंग आहे, म्हणजे लाळ टपकेल आता.
म्हणजे जसं फोटो दिसतंय किंवा जसं कॅमेऱ्यात दिसतंय तशीच त्याची टेस्ट आहे असं. किंवा बऱ्याच असं असतं की दिसतं टेम्पटिंग, खायला गेले की पोपट, तसं नाही वाटत आहे.
म्हणजे 10 फिल्टर मारलेले तसं काही नाही आहे, विदाऊट फिल्टर आहे हे. आणि हे डिश सगळं टेम्पटिंग, माउथ वॉटरिंग आहे. म्हणजे मला लिटरली शूट करताना लाळ टपकत होती, ते मास्क होतं त्याच्यामुळे वाचलं.
<laughs> तोंड
पुन्हा म्हटली होती चॅलेंज आहे खेकडा खाण्याचा. तर बघा हे खेकडा आहे चिकन.
मी याला फिश खायला घातलेलं पहिल्यांदा, आता आम्ही दोघं मिळून पहिल्यांदा खेकडा खातोय. What an achievement.
तर हे आहे असं, तर हे असं तोडायला लागेल हाताने का दाताने.
दाताने, हाताने काही तुटणार नाही. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे दातही तुटू शकतात. त्याच्यात जे असेल ना वाईट ते खायचं.
तोडलेलं आहे आणि आता ह्याच्यातनं जे त्याचे जे मीठ आहे ते खाऊया आपण.
नाईस, छान आहे. नो स्टिंकी, म्हणजे स्मेल बिलकुल नाही आहे.
कुठलाच नाही. आणि असं
मसाला पूर्ण त्याच्यात असा मिक्स झालेला आहे. भारी आहे बघा खातो.
<laughs> मसाला म्हणजे बोटं चाटायला लावणार आहे खरंच.
हो जा सुरू. हा हा आवाज आला तो कटाक.
कोण काय का मी फर्स्ट टाइम खा.
<laughs>
आता काय खाणार आहेस तू अभिजित?
आता आलेले आहे गरम गरम तांदूळची भाकरी आणि सोबत आहे चिकन रस्सा.
दाखवा. हो हो,
तर आता आपण खाऊन बघूया चिकन रस्सा. मगाशी शूट करताना जो चिकन रस्सा होता तो आता आपण खात आहोत.
तेव्हाच तोंडाला पाणी सुटलं होतं ना तुझ्या?
तोंडाला पाणी लाळ पण सुटत.
<laughs>
छान आहे. भाकरी अशी मऊ आहे आणि गरम आहे तांदळाची, आणि रस्सा अल्टिमेटच आहे.
तांदळाची आहे ना?
कलरवरनंच दिसतंय, तर्री, प्रॉपर तर्री. आणि आपले इथं पीसेस आहेत, चिकन आहे, मटन आहे अजून, आणि थोडं उरलेलं आहे.
सगळं स्टार्टर आहे आपल्यासोबत, तेही खाऊयात आणि रस्साही खाऊयात. तर आल्यापासून आम्ही फक्त नॉनव्हेज, खेकडा, मटन, चिकन हेच बोलतोय, पण मला सांगायला आवडेल तुम्हाला इथे व्हेजही तितकंच फेमस आहे. या ठिकाणी शेवभाजी ट्राय करावी असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही केलेली नाही, पण तुम्ही जेव्हा याल तेव्हा इथनं शेवभाजी ट्राय करा आणि कशी होती ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हो हो, वाव. सो पूनम, इथे सिझलिंग ब्राउनी पण मिळते. Not only khekada but
Not only वशाट, you will get this also.
<laughs> Sizzling brownie एकदम सिझल होतीये आणि ती थंड होण्याच्या आत आपण खायला सुरू करूया.
छोड़ रे छोड़ रे,
तो खेकडा, फ्रेश खेकडा जिवंत आहे.
टूटे तोड़ देगा उसको. वार चल रही, पकड़ अच्छे से.
हा तो बस,
इसको निकाल, पकडायला जरा.
क्या बात आहे. <laughs>
काय नाही करणार, फक्त यांना असं जवळ नका येऊन देऊ.
<laughs> सो डेअरिंग केलेली आहे पूनमनी.
<laughs>
वा, <laughs> एक नंबर गणेश शेठ.
ह्यालाच खाल्लंय आपण. <laughs> आता जवळ आल्यावर चावतं का ते?
असं पकडलं ना काय करत नाही, त्याला चावता येत नाही काय नाही.
हा.
हा वा,
ठेवू.
हा, ठेवा.
<laughs>
तर असा होता आजचा हा मस्त असा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला आवडलेला असेल आणि तुम्ही हा खेकडा स्पेशल हॉटेल आणि खेकडा स्पेशल आपला फर्स्ट एव्हर व्हिडिओ आणि आम्ही पहिल्यांदाच खाल्ला आणि
खेकडा स्पेशल. आणि पूनमने पहिल्यांदा लाईव्ह खेकडा पण पकडला होता आता.
हा <laughs> तर एक नंबर असा एक्सपिरियन्स होता. तुम्ही नक्की या आणि तुम्हाला खरंच कशी वाटली टेस्ट आम्हाला इथे तुम्ही आल्यावर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हेज लोकांसाठी सॉरी, तुम्हाला हा व्हिडिओ वाईट वाटला असेल तर, पण तुमच्यासाठी खूप सारे इथे ऑप्शन आहेत, तेही तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तेही सांगा आम्हाला की कसे होते. तुला काय बोलायचं?
लाईक शेअर करा नक्की, लाईक शेअर जोर जोरात जाऊ द्या. व्हिडिओ जसा मागचा गेला ना तसाच जाऊन दे. वशात खाणाऱ्या लोकांसाठी एक नंबर व्हिडिओ.
एक नंबर व्हिडिओ. आणि या प्लेसचा जो ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे, गुगलवरती पण इझिली तुम्हाला सापडेल आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे सगळं आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊ तुम्हाला.
सो डिस्क्रिप्शन पण व्हिडिओचे चेक करत जावा, त्याच्यात भरपूर माहिती दिलेली असते. तर नेहमीप्रमाणे लास्ट व्हिडिओमध्ये जसं म्हटलं होतं, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही, यावेळेस खरंच लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हे मगाशीच सांगितले. आणि जर का तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, हे फ्री आहे. खूप सारे तुम्हाला व्हिडिओज असेच चांगले चांगले जे आम्ही कधी एक्सप्लोअर केले नाही आहेत अशा जागेवर आपण तुम्हाला घेऊन जाऊ.
येस.
आणि तुम्हाला हे चॅनल तिथं कावळा काय करतोय, चला बाय, भेटू.